G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे भव्य दिव्य अशी इमारत उभी करून जिल्ह्यातील सर्वच रुग्णांना सेवा मिळवण्यासाठी शासनाने लाखो रुपये खर्च करून इमारत उभी केली, पण तेथील रुग्णालयातील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णालयात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. या रुग्णालयातील अस्वच्छतेमुळे आलेल्या रुग्णांना बरे वाटण्याऐवजी त्यांची तब्येत जास्त बिघडत असल्यामुळे शहरातील खाजगी दवाखान्यात रुग्णांना उपचार घ्यावा लागत आहे. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. येथील रुग्णालयातील घाणीचे साम्राज्य पाहून दादा ग्रुप फाउंडेशनच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या रुग्णालयातील पसरलेल्या सर्वत्र घाणीची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी दादा ग्रुप फाउंडेशनचे प्रमुख रुक्मिणीताई जाधव, समर्थ गायकवाड, परशुराम गुरुगट्टी, सूरज कोकणे, सोनू वाघमारे, पियुष जाधव, विनायक सावंत, अनिकेत जाधव, रागेश दुलंगे, राकेश दुलंगे, प्रणय गायकवाड, कार्तिक बारसकर, जहेद शेख, प्रेम जंजाळकर तसेच दादा ग्रुप फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. G T V Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
जय महाराष्ट्र. आज दादा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांना, मॅडमला यांना निवेदन देण्यात आला. विषय सिव्हिल हॉस्पिटलमधलं दुर्गंध. सिव्हिल हॉस्पिटल आपला इतका दुर्गंध आहे, कर्नाटक किंवा अनेक राज्यातून किंवा सोलापूर जिल्ह्यातून ज्यांची परिस्थिती नाही आहे ह्या लोकांनी तिथे येऊन उपचार घेतात. पण आता सिव्हिल हॉस्पिटलची एवढी खराब वस्तुस्थिती आहे की तिथं सिव्हिलमध्ये जायचं म्हणजे तरी पण लोकांना किळस येत आहे. कारण की किळस येण्याचं कारण तिथं असणारं दुर्गंध. सिव्हिलमध्ये पाय पण ठेवलं ना तर इतका घाण वास येतो की त्या वासामुळेच त्या अर्ध्याच्या वर पेशंट अजून थोडं पेशंट होत असतात किंवा आजारी पडत असतील. तर आज आम्ही या विषयावर कलेक्टर साहेबांना पत्र देऊन या विषयावर किंवा तिथल्या स्टाफला किंवा तिथल्या स्वच्छतेविषयीवर कलेक्टर साहेबांना सोयस्तर बोलून, म्हणजे मॅडम यांना सोयस्तर बोलून या विषयावर आम्ही सांगितलं. अजून ह्या विषयस किंवा ते स्वच्छताबाबत किंवा ते स्वच्छ करण्याबाबत आम्ही निवेदन दिलं दादा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून. तिथं होणाऱ्या गरिबांचा हाल हे हाल न करता सिव्हिल हॉस्पिटल स्वच्छ केलं पाहिजे. आमच्यासारख्या युवकांना जर ते गंदगी दिसत असेल तर तिथल्या कर्मचाऱ्यांना, तिथल्या डीनला का दिसत नाही आहे? ए सीमध्ये न बसता ए सीच्या बाहेर येऊन तिथलं स्वच्छता बघलं म्हणजे गरिबांचा हाल काय होत आहे, स्वच्छता त्यांनी बघितलं पाहिजे. आज आम्ही पत्राद्वारे व्यवहार पत्रव्यवहाराद्वारे बोललो आहे. नेक्स्ट टाईम आम्ही आमच्या पद्धतीने बोलू, दादा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून बोलू, रुक्मिणीताई जाधव यांच्या आदेशावर करू काम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.